महिला बचत गटाच्या उत्पादित मालाला बाजारपेठ मिळावी यासाठी प्रयत्न करणार, भाजपा नेते आमदार रमेशआप्पा कराड. केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने महिला सशक्तीकरणासाठी अनेक योजना सुरू केल्या असून महिलांनी गावागावात बचत गटाची स्थापना केली म्हणूनच बाहेरचे जग पाहता आले. यातून महिलांची एकजूट पाहता आली. प्रत्येक बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी छोटे मोठे उद्योग सुरू करावे. महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करीन अशी ग्वाही देऊन बचत गटाच्या माध्यमातून दर्जेदार आणि चांगली उत्पादने झाली तर बाजारपेठ उपलब्ध होण्यास अडचणी येत नाहीत, असे प्रतिपादन भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांनी केले. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत असलेल्या सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्र रेणापूर या संस्थेची तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा रेणापूर येथील श्री बालाजी मंदिर सभागृहात भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी जिल्हा समन्वय अधिकारी एम एस पटेल, जिल्हा ग्राम उद्योग अधिकारी चिंतामणी गुट्टे, भाजपा विधानसभा अध्यक्ष अनिल भिसे, रेणापूरचे माजी नगराध्यक्ष अभिषेक अकनगिरे, सावित्रीबाई फुले साधन केंद्राच्या अध्यक्षा सरस्वती पवार, उपाध्यक्षा अनुसया फड, व्यवस्थापक उषा डुमने, त्याचबरोबर श्रीकृष्ण मोटेगावकर, विजय चव्हाण, दत्ता सरवदे, उज्ज्वल कांबळे, श्रीमंत नागरगोजे, अंताराम चव्हाण, शहराध्यक्ष अच्युत काळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या वार्षिक सर्वसाधारण सभेत साधन केंद्राअंतर्गत येणाऱ्या सभासद बचत गटाच्या असंख्य महिला आवर्जून उपस्थित होत्या. आज महिला कुठेच मागे नाहीत आणि विविध क्षेत्रात मोठी झेप घेतली असून पुरुषांच्या बरोबरीने किंबहुना त्यांच्या पुढे जाऊन काम करीत आहेत. राज्यातील महायुती शासनाने महिलांसाठी अनेक योजना जाहीर करून महिलांना सन्मान देण्याचं काम केलं आहे. बचत गटाच्या महिलांना उद्योग व्यवसायासाठी प्रशिक्षण आणि मार्गदर्शनाची गरज असून महिलांनी आपले प्रश्न आणि अडीअडचणी माझ्यापर्यंत दिल्यास त्याची सोडवणूक केली जाईल, असा शब्द उपस्थित महिलांना यावेळी बोलताना भाजपा नेते आमदार रमेशआप्पा कराड यांनी दिला. लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा झाल्याने आमदार रमेशआप्पा कराड यांना राखी बांधून अनेक महिलांनी राज्यातील महायुती शासनाचे आभार व्यक्त केले. सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्र रेणापूर यांच्या अंतर्गत चारशे पासष्ट महिला बचत गट असून या बचत गटाअंतर्गत पाच हजार चारशे पस्तीस महिला जोडल्या गेल्या आहेत. आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेत हजारोच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. Rajmantraसाठी सुधाकर फुले, लातूर.